आहे. मी आज काहीतरी नवीन लुक केलाय, पण मला कम्फर्टेबल वाटत नाहीये ह्याच्यामध्ये.
ब्लॉग कंटिन्यू कर बाळा.
कशी दिसते मी?
चिमणाबाई, ब्लॉग कंटिन्यू कर.
काल आम्ही तुळशीबागेत गेलेलो, तिथून नवीन कानातले घेतलेले ते घातले, नवीन टॉप घेतले तो घातलाय. आणि अशा पद्धतीने आम्ही आता फिरायला चाललोय. कुठे हे मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवते.
ब्लॉग महत्वाचा आपल्याला, क्लिप महत्वाचा नाही.
Bye bye.
Story काय बोलू?
कशी ऍक्टिंग करतोस?
सो गाईज, फायनली मी रेडी झाली आहे.
हा नाचून दाखवतोय.
कशी दिसते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
आणि हिनं पण आता ब्लॉग चालू केलेला आहे.
इकडे पण समृद्धीचं व्लॉगिंग चाललंय, इकडे बाकीचे बघा
आणि ह्याचा अजून आवरत नाही, इतका वेळ झाला. मी सांगते आंघोळ करून आवर पटकन म्हणून,
सगळ्यांचं झालंय, थोडं राहिलं आवरायचं.
सगळ्यात भंगार मी दिसतोय.
आणि लवकर. हे बघा,
बाकीचं मी तुम्हाला आपल्या व्लॉगमध्ये दाखवेन.
अजून अर्धा तास लागेल मी काय.
ही पण ब्लॉग करते.
दोन वाजले.
आणि आम्ही ठरवलेलं सकाळी दहा वाजता उठून आम्ही मॉलमध्ये जाणार आहे, दोन पर्यंत माघारी येणार आहे.
उठलेत अकरा वाजता, अकरा वाजता उठलेत.
आणि आम्ही सगळेजण दोन वाजता माघारी जायच्या ऐवजी आम्ही आता दोन वाजता निघालोय.
ठरवलेलं सकाळी दहा वाजता जायचं.
तिचे फुटेज घे.
तर आता आम्ही चाललेलो आहे दोन वाजता मॉलमध्ये.
हाँ भाई, मैं जा रहा हूँ मॉल में, तेरे को उधर जाके कॉल करता है.
तर मी तुम्हाला दाखवते आम्ही कसं जाणार आहे.
ठीक है, ठीक है, चलेगा.
गाडीवरतीच जाणार आहे.
कौन सा?
पण आज आमच्या आज आमच्यासोबत खूप मेंबर्स आहेत वेगळे वेगळे.
ठीक है, ठीक है, चलेगा. Okay okay, nice nice, okay.
त्यातला हा एक मेंबर आहे आणि ते आतमध्ये गेले.
माझ्यासारखं घेऊ का?
आणि हिला तुम्ही काल म्हणजे हिला तुम्ही ओळखतच असाल सगळेजण.
चालते, पैसे पाठव मला तिथे गेले फक्त. हा, मला फ्लिपफ्लॉपला पण पैसे पाठव, एक होऊन जाईल तेवढीच वापरायला.
ही आहे प्रतीक्षा म्हणजे चिमणी, आणि हा आहे राज दादा.
ठीक आहे, चालते.
आणि हा जरा फोनमध्ये बिझी होता.
नमस्कार, हे माझा फोन माझा नाही हो.
आणि ही बघा आमच्यासोबत आज नवीन मेंबर आहे ती, ही आहे वैभवी. असं आम्ही सगळेजण चाललेलो आहे आहे आता पार्किंगमध्ये आणि आम्ही आता जाणार आहे मॉलला.
चावी तर ठेव.
लय वेळ झालाय.
म्हणजे कुठल्या मॉलला जाणार आहे हे फिक्स नाही अजून, पण हे फास्ट जातात. ह्यांना मी ह्यांचं नाव मी सांगितलं सात्विकला की हे उशीर ह्यांच्यामुळे झालाय आम्हाला.
सो गाईस, आता
चाललेलो आहे आता मॉलमध्ये, म्हणजे मॉलला नाही पोहोचलो अजून, जाऊ थोड्याच वेळात.
काल भारी व्हिडिओ टाकला होता, कुठे व्हिडिओ टाकलाय.
अगं बा, गाडी चालव.
आणि हा अजिंक्य दादा आहे, ह्याची मी ओळख करून दिली नाही पण आता देते. आणि <laughs> मगाशी शूज घालत होता, हा आता गाडी चालवतोय. आज मी याच्या गाडीवरती आली आणि प्रतीक्षा आणि राजदादा मागून येतात.
शंभरच्या बस
ते पण ब्लॉग करते. नेटवर्क प्रॉब्लेम
आम्ही आता पेट्रोल टाकतोय.
ऐकी मी तुला दोन.
आता सिग्नलला थांबलेलो आहे आणि हे दोघं पण आलेले आहे. अशा पद्धतीनं आम्ही पाच जण मिळून चाललेलो आहे फिरायला. आम्ही आता राजदादा आणि प्रतीक्षा येतात त्यांची वाट बघतोय गाडीवरती, आणि ते कधी येतात काय माहिती. आता सगळेजण मॉलला पोहोचलेलो आहे, म्हणजे आत नाही गेलो, पार्किंगच्या इथे बाहेरच आहे. हे बघा, तिच्या डोळ्यात कचरा गेलाय. हा बघा, हा आहे मॉल स्वारगेटचा कुमार पॅसिफिक. आणि आम्ही आता इथे जाणार आहे.
बघा चालली. ही आहे वैभवी. नाही गेलो आम्ही तर बाहेर आहे. आणि हा मॉल आहे. आता थोड्या वेळाने आम्ही सगळेजण परत आतमध्ये जाणार आहे, फिरणार आहे. शॉपिंगचं काय माहित नाही, फक्त फिरणार आहे. आम्ही आतमध्ये आलेलो आहे आणि आहे स्वारगेटच्या इथला मॉल. आता बघू आम्हाला कुठे जायचंय, काय काय घ्यायचंय, हे मी तुम्हाला व्लॉग मध्ये दाखवते की आम्ही काय काय शॉपिंग करतोय. आपण किती शॉपिंग करणार आहे,
फुटेज चोर, फुटेज फुटेज फुटेज.
आपण किती शॉपिंग करणार आहे.
आता बोलते एवढं पण.
चढायलाच येत नाहीये पायरीवरती, आम्हाला पाठवून ठेवलंय. आम्ही आता झुडिओ मध्ये चाललेलो आहे.
हा, तिथे कोण आहे एवढं बघ, आपापले काम आहे.
काय घेणार बाई बघूया, तुम्हाला मी दाखवते माझ्या व्लॉग मध्ये की आम्ही काय काय घेणार आहे.
उरक की पटापटा, एक क्लिप घ्यायला एवढा वेळ.
इथे दिवाळीचं डेकोरेशन केलेलं तेच आहे अजून. मी आतापर्यंत दुसऱ्यांदा मॉलमध्ये आलेले आहे इथे.
काय तोंड तुझं असं गोल गोल एका जागी बोल, काय बोलायचं.
आणि हा आहे झुडिओ. आणि इथं पण मी पहिल्यांदाच चालली आहे. माझा फर्स्ट एक्सपिरियन्स मी तुम्हाला या व्लॉगमध्ये शेअर करेन, मला कसं वाटलं कसं नाही, काय वाटलं.
भाऊसले पैसे आपल्याकडे आहे ना एक पोत आहे, पोत
ही बघा, ही आल्या आल्या पहिल्यांदा इथं बघायलाच गेले.
होतंय.
आल्या आल्या पहिल्यांदा इकडे बघायला आले.
ते शिवतो आणि ते घालवतोय.
त्या मुलीला काहीच आवडलेलं नव्हतं आणि इथं आल्या आल्या हिला पहिल्यांदा हा ड्रेस आवडलेला आहे. काल हिला काहीच आवडलेलं नव्हतं. काल एवढी तुळशीबाग फिरलो पण शॉपिंग करतात.
ट्राय करू का?
मी फक्त त्यांच्यासोबत फिरते, कारण मी नाही काय घेणार आहे एवढं काय. मला माझ्या आईने सांगितलं काहीही कपडे घेऊन येऊ नको, कपडे कपाटात ठेवायला जागा नाहीये, म्हणून मी काहीच घेणार नाहीये.
तुला काय करायचंय कर घे.
घेतलं तर एखादी लिपस्टिक किंवा नेल पेंट.
ये ना.
मला एखादी जरी लिपस्टिक आवडली का बघूया. मला कपडे तर काही इथले आवडलेले नाही,
आवडलेले आहेत पण प्राइस एवढी आहे ना.
आवडलेले आहेत पण प्राइस बघून नको वाटते.
<laughs> फक्त ते ब्रँडसाठी. हा
हो, ब्रँड सगळे आहेत.
बघू शकता किती भारी आहेत, कुठे भारी भारी लिस्ट आहेत. आपल्या पोरांचं एवढं काहीच नाही रे. आपली फक्त जिंदगी एवढीच आहे. पावडर लाव, पावडर पण नको लाव, आंघोळ कर, केस इकडे तिकडे फिरव, रेडी. मुलींचं लय भारी लिपस्टिक, आयलायनर, टिकली, कानातलं, नाकातलं, पायातलं, गळ्यातलं. हे बघा हाताला बघा कसं गेलंय बघा. हा कुठला शेड आवडतो तुम्हाला ते सांगा माहिती घ्यायला, है का नाही?
मी एक शेड फायनल करणार आहे.
बरं दोन मिनिटं बंद कर, आईला फोन लाव. आलेलो आहे बॉईज सेक्शनमध्ये आणि इथे आम्ही बघणार आहे काहीतरी वेगळं, म्हणजे मी मला आवडलं तर माझ्यासाठी पण बघणार आहे. बॉईजचे कपडे कसे असे मस्त छान छान असतात, तर बघूया.
तर ही बघा पोरगी काय ग
मी किड्स सेक्शनचे कपडे बघायला आले कारण मला तेच कपडे बसू
देवा,
आवडला.
हायसच तेवढी तर बसणारच ना तुला.
हा बघा, हा माझ्या साईजचा आहे, हा मला बसू शकतो.
घेऊन टाक, घेऊन टाक.
नको, मला नाही आवडला. हे सगळे कपडे मला बसू शकतात. पाच सहा वर्ष हा बाळ
ते छान छान कलेक्शन आहे ना, मोठ्यांपेक्षा छोट्यांचंच कलेक्शन छान असतं. वाव,
असं आपल्याला नाही ना मिळत. मी सात्विकसाठी चप्पल बघताय आणि त्याची मेजरमेंट सापडत नाही म्हणून हिला ट्राय करायला लावली.
थांब ना जरा मग पाच मिनिटं.
ह्यानं ट्राय करून झाली, आता ह्यानं कपडे घेतले चेंज करण्यासाठी आणि झाला. तुझा सात नंबर आहे ना?
हा
पिशवी आणि माझ्या हातात एवढी मोठी पिशवी आणि त्या पिशवीमध्ये मी फक्त सात्विकसाठी
मोठी साईज असेल छान वाटते, मोठी साईज.
आम्ही एवढं शॉपिंग केलं, याच्यामध्ये काय काय बघितलं तर चारच गोष्टी आहेत फक्त. तुझं किती नंबर? हिनं पण शॉपिंग केलं, ह्याच्यामध्ये पण दोनच गोष्टी आहेत, म्हणजे दोन वस्तू आहेत. आणि प्रतीक्षा आता करते. आम्ही दोघींनी शॉपिंग केलंय आणि प्रतीक्षानं जे काही घेतले ते माझ्या बॅगमध्ये. असं आम्ही एवढंच शॉपिंग केलंय. दुसऱ्या सेक्शनला जाणार आहे, म्हणजे कुठे काय आम्हाला वेगळं दिसतंय का ते बघ. आता आम्ही एवढी शॉपिंग केलेली आहे आणि या बॅगेमध्ये खूप कमी वस्तू आहेत, पण बॅग एवढी मोठी आहे. आता आम्ही चाललोय दुसऱ्या सेक्शनमध्ये काहीतरी बघण्यासाठी. इथे बेबींच्या वस्तू बघण्यासाठी किचन स्पेस खूप काय काय मस्त मस्त आहे इथं, बॅग्स, वॉलेट्स वगैरे. आणि आम्ही आता हे सगळं बघतोय, ह्यातलं काय घ्यायचंय ते आमचं चाललंय ठरवायचं.
वस्तू न्यायला
खूप छान आणि क्यूट कलेक्शन आहे इथे सगळ्या गोष्टी.
ब्लॉगर बघा, मी बघा ब्लॉगर मोबाईल माझ्या हातात आणि स्वतः नसले पुढे पुढे
किती छान आहे.
रुपयाला हे बघा, हे किती छान छान काय काय क्यूट क्यूट कलेक्शन.
क्लिप पण किती छान छान.
हे बेबींसाठी हे मग्स आहेत छानपैकी. आणि ते सगळे टेडी बेअर्स वगैरे आहेत, खूप छान छान आहे, वेगवेगळं काहीतरी. हे सगळं बेबींचं सेक्शन आहे, छोट्या छोट्या खूप छान छान काही काही आहे. हा आहे जेडी, हा आहे टॉम. किती मस्त काय काय कलेक्शन आहे.
हे घे ना.
ए, ते रील स्टार आहे. ही बघा रील स्टार,
एक तरी काढू द्या तो.
रील स्टार.
शांत आयब्रो बिब्रो लय उठू नको.
आणि हा तिचा रील काढतो. मी आलेलो आहे आता सेकंड फ्लोअर वरती आणि मला जायचं मिस्टर डी I वायला.
बेल्ट घ्यायचं काहीतरी, मांजराचं काहीतरी घ्यायचं.
काय
अनासाठी आणि तिच्या बेबींसाठी हे बेल्ट घेतलेले आहे. पाच आहेत, पण आता मी दोनच दाखवते, बाकीचे पिशवीत ठेवलेत. आणि यांचं अजून शॉपिंग होतंय. हे मोबाईल मोबाईल मध्ये बिझी. ही अशी बस
क्रेडिट कार्ड अप्लाय करू.
त्यातनं ब्लॉग स्टार्ट केलाय, कधी न करणारा माणूस.
चला, कोण ब्लॉक करतोय? तू करतोय? अरे वा.
हा बघा, यानं कंगवा घेऊन आलाय, कंगवा.
तर फायनली आमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या आणि सबस्क्राईब ना, सॉरी सबस्क्राईब ना आणि बेल आयकन बटन दाबून ठेवा आणि युनिक युनिक ब्लॉग बघायला भेटतील तुम्हाला.
सबस्क्राईब सबस्क्राईब सब.
आता सध्या तो एकटा नाही आहे, त्यामुळं त्याला खूप सारे कंटेंट सुचणार आहेत भविष्यात. भविष्यात आता काय होतं ते सांगता येणार नाही आम्हाला. तर जाऊ दे बरं, आता शब्द नाही माझ्याकडं तुम्हाला सांगायला.
बर, तू काय घेतलंस इथून?
बघूयात आपण.
इथून तू काय घेतलंस?
तुम्ही इथे काय करता? इथून मध्ये काय घेत
आम्ही इथं काय केलं तर डोक्यावरती केस जे आहेत ना
दाखवू शकता का ते?
ते सेट करण्यासाठी.
दाखवू शकता का?
हो बघा ना, एकशे चौदा रुपयाचं घेतलं, वीस रुपयाला भेटतं.
<laughs> एकशे चौदा रुपयाचा हा माणूस हे कंगवा घेऊन आलाय केस विंचवण्यासाठी.
एकशे चौदा रुपयाचं घेतलं कारण केस पण ब्रँड आहेत आपले.
आणि क्वालिटी काय?
क्वालिटी नाही आहे काय mister D I bye D I bye मधनं घेतलेलं आहे.
Mister D I Y. सगळ्यांनी इथं या, इथं खूप छान छान वस्तू आहेत.
डी आय तर दिला नाही, पण बाय मला वाटतं देत त्याला, पण बाय पण नाही दिली.
बाय पण नाही भेटले का?
काय सांगू तुम्हाला, जाऊ द्या बरं.
काय आता नशीबच फुटकं आहे ना.
तर चला आपण जाऊया आता कुठेतरी जरा शॉपिंग करूया.
चला.
तुझा मी फुटेज देतो यांना. तर फायनली झुडिओच्या बाजूलाच इथे एक गेमिंग झोन आहे. तर आपल्या गेमिंग झोनमध्ये आपल्याला खेळायचंय. खेळायचंय म्हणजे काय खेळायचंय, कुस्ती वगैरे नाहीये, ते आपल्याला कॅज्युअली बारके पोरांचे गेम खेळायचे. तर चला तुम्हाला दाखवतो.
एकशे चौदा ना, एकशे चौदा ना.
जसे तर ना आम्ही आलेलो आहे गेमिंग झोन, गेम तुम्ही बघू शकता. आणि इथले इथले तिकीट तर कोण काय घेणार नाही, फक्त बघायला सगळे फिरणार आहेत, त्यामुळे काय सांगू शकत नाही तुम्हाला.
आम्ही चाललेलो आहे आता गेमिंग झोन मध्ये आणि ते बघणार
चला
घ्यायचंय मला हा गेम. मला यातला टेडी बेअर घ्यायचा एक.
मी काय म्हणतोय, आधी ते हे करा, तिकीट घ्या, मग हे करू. मी
इथली प्राइस ऐकून बाहेर आलो. किती किती प्राइस आहे?
पाचशे रुपयामध्ये चारशे पंचवीस पॉईंट आहेत, हजार रुपयामध्ये हजार पॉईंट आहेत.
आम्ही हे सगळे जण बघून आहे ना, त्याची प्राइस ऐकून सगळेजण बाहेर आलो आणि आमच्या रिॲक्शन.
म्हणजे यांच्या रिॲक्शन मध्ये आता पार्किंग एरियामध्ये आलेलो आहे आणि आता आम्हाला खूप भूक लागले.
ब्लॉगर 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 मध्ये एंड करू का? कसं व्हायचं रे?
आम्ही कधी गाडी काढून जातोय आणि त्यात आम्हाला अजून फोटो पण काढायचे आहेत. मग फोटो काढणार, आम्ही खाणार आणि मग घरी जाणार आणि घरी जाऊन मग आम्ही पुढचा प्लॅन ठरवणार काय करायचंय काय नाही. असा आमचा आजचा दिवस. आम्ही पूर्ण दिवस आज मॉलमध्ये घालवलेला आहे.
आणि आम्ही रिकाम्या हातात
आम्ही दोन वाजता निघालोय आणि आता किती वाजलेत?
तिथं सोडून टाक.
साडेपाच वाजलेत आणि आम्ही साडेपाच वाजता आता चाललेलो आहे घरी.
जा की गाडी काढ.
आम्ही आलेलो आहे पार्किंगमधून बाहेर आणि आता बघू फोटो काढले तर काढणार आहे, नाही तर मग आम्ही डायरेक्ट जाणार आहे खायला. भूक खूप लागली आहे आणि अशा पद्धतीने पुढे मी आम्ही कुठे जातोय काय करतोय हे मी तुम्हाला मी व्लॉगमधून दाखवते. फोटोशूट चाललेलं आहे आणि आम्ही जाणार आहे आता खाऊन घरी. आणि बाय बाय सगळ्यांना. चौघजण होतो पण राजदादा आणि प्रतीक्षा रस्ता चुकलेले आहेत. ते आता डायरेक्ट घरात त्या पद्धतीने आम्ही आता घरी पोहोचलेलो आहे. आजचे ब्लॉग इथेच संपवते माझं. Bye bye. Next vlog बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर विषय काय झालाय पब्लिक, आपली जी माऊ आहे ना, तिनं ही लिपस्टिक मागवली होती जुडिओवरून.
मागवले नाही, मी घेऊन आले आज.
हा सॉरी, घेऊन आलोय आम्ही आज जुडिओवरून आणि तिनं ओपन केली. हे बघा लावली आहे पण बघू फेसवरती कर जरा. हा छान दिसतीये. तर हे लावली आहे पण तिनं. आणि अशी कशी ओपन केली सांग बरं, सांग आता.
असं दाबून ओपन केली, हे असं दाबल्यावर ओपन होते, पण ती बंद कशी करायची हेच मला अजून कळत नाही.
हेच माहीत नाही. असं आमच्यासोबत स्कॅम झालाय. आम्ही गेले पंधरा वीस मिनटं झालं, व मोबाईलवरती पण सर्च केलं पण आम्हाला काहीच सापडत नाहीये की हे बंद कशी करायची. फसवलं,
आणि मी हे फिरवून पण मला काय उपयोग होत नाही.
काहीच होत नाही, ते आतमध्ये पण जात नाही आणि किती खालून पण प्रेस केलं तरी काहीच होत नाहीये.
माझे बोट गुलाबी गुलाबी झाले ते फिरून फिरून.
बिचारी असा जुडिओनं आमच्यावर स्कॅम केलाय.
आणि एकशे एकोणपन्नास रुपयाची मी लिपस्टिक घेऊन आली, एकशे नव्याण्णवची.
<laughs> नव्याण्णवची. तर तुम्हाला काही माहीत असेल आयडिया तर हे बघा लिपस्टिक बघा नीट जवळून, काय आयडिया माहीत असेल ना हे कशी क्लोज करायची तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. बिचारी कधीपासून धडपडत बसली पण अजून ती बंद होत नाही. हा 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 एकदा होऊन जाऊ दे. हा <laughs> एवढे प्रयत्न करून पण त्याचा काहीच उपयोग होत नाही.
अरे मी दाताना पण बघितली, पण कशी बंद करायची ही?
शपथ अवघड झालंय.
मी वैतागली आता, मी फेकून खिडकीतनं खाली जाऊ देत, माझे एकशे नव्याण्णव रुपये महाग गेले तरी चालेल, मी दुसरी घेऊन येईन.
आता परत परत घेणार का आता झुडिओ मधून लिपस्टिक?
काय मी
अजून एक आहे बघा आपण ती ओके. मग ह्याच काय नक्की विषय आहे?
ही खूप भारी आहे, मला आवडली, पण हिचा विषयच कळला नाही आणि आम्ही तिथं विचारलं पण नाही की ती बंद कशी करायची आणि कशी चालू करायची.
ती भारी आहे. ह्याचाच विषय बघा काहीतरी आहे. येत करायचे. हे आम्ही आत्ता घरी आल्यानंतर सगळं ओपन केलं तेव्हा हे असं विषय झालाय, कळलंय आम्हाला. तर प्लीज तुम्हाला जर माहीत असेल कसं ते क्लोज करायचं तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. पण त्याचा काय आता उपयोग होणार नाही सांगून पण, कारण तोपर्यंत लई दिवस झालेले असणार आहेत, तोपर्यंत आम्ही काहीतरी केलं असेल त्याचं, ऐक नाही.
व्लॉग एडिट करायला मी फेकून तरी दिलेली असेल, नाही तर काहीतरी केलं असेल नक्कीच, नाहीतर ती तुटलेली तरी असेल डबीत भरून लावायला लावली असेल.
<laughs> हम्म. हम्म, ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे.